हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या सव्वीस मे वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी. वैशाख महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला एकदंत संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. तर चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञानाचे देवता म्हणून ओळखले जातात. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम पूजनीय बाप्पांना मानलं जातं आणि त्यानंतर शुभ कार्य जे आहे तर ते अगदी व्यवस्थितपणे पार पडत असतं, म्हणजे निर्विघ्नपणे पार पडत असतं. तर पहा, उद्या संध्याकाळी चंद्राची पूजा केली जाते, चंद्राला ओवाळलं जातं, चंद्राला अर्घ्य दिलं जातं आणि त्यानंतर हे चतुर्थीचं व्रत सुद्धा सोडलं जातं. व्रत व्रतासोबतच आपल्याला बाप्पांची सेवा, उपासना आणि यासोबतच काही उपाय सुद्धा करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. प्रत्येक आईने मुलांसाठी गणपतीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी दूर होतील आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलांची अगदी प्रगती होईल. मुलांच्या सर्व इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील आणि मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञानदेवता आणि संकटांचा नाश करणारे विघ्नहर्ता म्हणून ओळखले जातात आणि म्हणूनच या दिवशी आई जी आहे तर ती व्रत करत असते. तर या चतुर्थीच्या व्रताचा फायदा आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी सुद्धा होत असतो आणि आईच्या मुलांवरती बाप्पांची विशेष कृपा सुद्धा मिळत असते. तर त्या मुलांच्या आयुष्यामध्ये संकट ही दूर होतात आणि म्हणूनच या दिवशी अनेक उपाय हे मुलांसाठी केले जातात. तर पहा, यामुळे मुलांची बुद्धिमत्ता तीक्ष्ण होते, मुलांना विद्या प्राप्त होते आणि यासाठी हे उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तीन उपाय मुलांसाठी सांगणार आहे. तिन्हीपैकी तुम्हाला जो उपाय करणं शक्य होईल तो उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत, मुलींसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुमची मुलं शाळेमध्ये जाणारी असतील, नोकरी करणार असतील किंवा नोकरी शोधणारी मुलं असतील किंवा लग्नाच्या वयाची मुलं असतील किंवा अगदी उच्च डिग्री धारण करण्याचा प्रयत्न करत असतील, परीक्षा देत असतील, तर अशा सर्व मुला मुलींसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
लहान मुलं जी आहेत तर त्यांना बऱ्याच वेळेला दोष लागत असतात, मुलं हट्टीपणा करत असतात आणि त्यांच्या या सर्व समस्या दूर करण्यासाठी सुद्धा हा या उपायांचा जास्तीत जास्त तुम्हाला फायदा होईल. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती आपल्याला विधिवत पंचोपचारे अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर हे जे तीर्थाचं जे अभिषेकाचं जे पाणी आहे म्हणजे हे जे तीर्थ आहे तर ते तुम्हाला मुलांना प्यायला द्यायचं आहे आणि उरलेलं पाणी तुम्हाला पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. तर बघा, उद्या मुलांच्या हातून तुम्हाला जर शक्य झालं तर जास्वंदाचं फूल आणि दुर्वा तुम्हाला अर्पण करायला मुलांना लावायचे आहेत आणि त्यासोबतच बाप्पांची पूजा सुद्धा तुम्हाला मुलांना करायला लावायची आहे. मुलांना लिहिता वाचता येत असेल तर मुलांकडून अथर्व शीर्षाचं पठण करून घ्या आणि त्यासोबतच ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करून घ्या. किमान तुमच्या मुलांनी एक वेळेला तरी हा मंत्र म्हणायला तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये नेहमी तुम्ही एकमुखी दिवा लावत असता तर उद्या आपल्याला चतुर्थीच्या दिवशी मुलांचं आरोग्य जर तुमच्या खराब होत असेल, मुलं वारंवार आजारी पडत असतील, मुलांना जेवण जात नसेल, मुलांनी जेवण सोडून दिलेलं असेल, यासारख्या समस्या तुमच्या मुलांच्या असतील तर उद्याच्या दिवशी बाप्पांच्या समोर तुम्हाला एक चौमुखी दिवा लावायचा आहे. म्हणजे एका दिव्यामध्ये तुम्हाला चार वाती घालायच्या आहेत आणि अशा पद्धतीने हा दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर बाप्पांना तुम्हाला मोदक किंवा लाडूचा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि दिवा लावल्यानंतर तुम्हाला या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि मुलांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी बाप्पांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर मुलांना नेहमी अपयश येत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना नोकरी मिळत नसेल किंवा मुलांचे विवाह जुळत नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या चतुर्थी एकवीस दुर्वा आणि एकवीस शमीपत्र आणि एक जास्वंदाचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. या वस्तू तुम्हाला बाप्पांना अर्पण करायच्या आहेत आणि बाप्पांकडे तुम्हाला तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे. मंदिरामध्ये बसून तुम्हाला तीन आवर्तन अथर्व शीर्षाची पठण करून घ्यायची आहेत. मुलं लहान असतील तर तुम्ही स्वतः आई वडिलांनी पठण केलं तरीही चालेल. तर अशी ही एक सेवा सुद्धा तुम्हाला करायची आहे. तर ही सेवा आपल्या मुलांसाठी आपण केली पाहिजे आणि हा उपाय जर आपण आपल्या मुलांसाठी केला तर पहा मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळतं आणि मुलांची अगदी भरभरून प्रगती होत असते. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर मुलांच्या कल्याणासाठी या दिवशी आईने आपल्या मुलांना सोबत ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायला लावायचा आहे आणि यानंतर मुलांच्या हातून एकवीस दुर्वा आणि लाडू जे आहेत तर ते बाप्पांना अर्पण करायला लावायचे आहेत. बाप्पांकडे मुलांच्या कल्याणासाठी प्रार्थना करायची आहे आणि यानंतर हा जो प्रसाद आहे आपण जो बाप्पांना अर्पण केलेला आहे तर तो प्रसाद उचलून मुलांना खाऊ घालायचा आहे. त्यामुळे मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळत असते, मुलांचं कल्याण होतं. तर असा हा एक उपाय सुद्धा उद्या तुम्ही चतुर्थीच्या दिवशी करू शकता.
मुलांच्या कल्याणासाठी ओम गणगणपते नमः इतका मंत्र अतिशय प्रभावी आहे. तर हा मंत्र पठण तुम्ही जर केला तर मुलांची बुद्धिमत्ता ही अतिशय कुशाग्र होते, तीक्ष्ण होते आणि उच्च शिक्षण घेणारी जी मुलं आहेत तर त्यांना गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळत असतो. आणि म्हणूनच या मंत्राचं पठण जे आहे तर ते तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचं आहे. तर असे काही छोटे छोटे उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत, तर ते उद्या आपल्या मुलांसाठी चतुर्थीला तुम्हाला करायचे आहेत. फक्त याच महिन्यात नाही तर प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी येत असते आणि प्रत्येक चतुर्थीला तुम्ही एक तरी उपाय आपल्या मुलांसाठी नक्की करत चला. त्यामुळे मुलांचं कल्याण होण्यासाठी अतिशय प्रभावी असे हे उपाय आहेत आणि या दिवशी बाप्पांच्या पूजेसोबतच उपाय सुद्धा आपल्याला करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.